Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. बीड जिल्हा हा गेल्या सहा महिन्यापासून सरपंच या पदासाठी जी काही घटना आहेत, सरपंच सरपंच सरपंचाचे कारनामे म्हणून बीड जिल्हा अत्यंत महाराष्ट्रात नाही तर देशात गाजला. तसाच एक आदर्श सरपंच म्हणून रात्री घटना घडली आहे आदर्श गावामध्ये. चक्क महिलांना मारहाण केली आहे सरपंच आणि त्यांच्या टीमनं. नेमकं प्रकरण काय आहे, कुठलं आहे, कशी मारहाण झाली आहे, काय म्हणतात जखमी लोक, पहा तुम्हीच. कोणतं गाव आहे?
वैजनाथ सर वैजनाथ तांद भगवान तांदळे सरपंच, त्याचं नाव वंजरवाडी ही. नऊ जण.
तुमचं वय किती आहे, नाव काय आहे,
सरस्वती नाव आहे. पंच्याहत्तर वय असन ना, कमी जास्त असन आली का परी का का देण्यात राहतं का माणसाचं?
कशामुळं मारलंय?
कशामुळं नाही मारलं त्यांनी. इरबळ गावात अन झाडं लावले ह्याचे नारळाचे, आणि आम्ही गेलो ना तर आमचं लग्न होतं बा ह्याच्यातलं नात्यातलं, आणि हे सगळे लग्नाला गेले ते तिथं माणूस गेलं नाही. मग हजार रुपये मागाय गेले तर हे म्हणले देऊ का आपलं न- आपलं सध्या काय जवळ असतील का, की लगेच द्यायला सुरू केलं की लगेच हाणामाऱ्या, की लगेच दगडन धोंडेन काठ्यान कुऱ्हाडी, हे असं झालं.
ती तोडून न्यायचा प्रयत्न करीत होते. मी हात लावला तर त्यांनी माझ्या हातावर ते लोखंडी रॉड टाकला.
हो, मी वंजरवाडी गावची आहे. गावचे सरपंचांनी त्यांनी माझ्या मोठ्या भायाला फोन केला आणि ते डायरेक्ट काठ्या आणि ते घेऊन आले आमच्या घरी आणि आम्हाला मारहाण करायला लागले. मोठ्या भायाला माझ्या त्यांनी काठीने मारलं आणि आम्ही त्यांना सोडायला गेलो, त्यांनी आम्हाला पण मारलं काठीने ह्याच्या.
की इतकी गंभीर आणि दुर्दैवी घटना आहे वंजारवाडीची की आत्ताच सिंदूर ऑपरेशन झालं आहे भारतामध्ये आणि सर्व सैनिकांची जिथं वाहवा करतात, आम्ही स्वतः माजी सैनिक होऊन ह्या देशाचं रक्षण करण्यासाठी स्वतः लढाईत सामील होण्यासाठी निघणारे सैनिक आणि अशा एका माजी सैनिक कुंडलिक तांदळे हे वंजारवाडी तीन वर्षापूर्वी रिटायर्ड आले होते आणि ते आपल्या कुटुंबाबरोबर गावात राहत होते आणि एका त्या गावच्या आदर्श सरपंचाने गावातून नियुक्त झालेले लोकमतातून अशा सरपंचाने ह्या माजी सैनिकाच्या कुटुंबाला बेदम मारहाण केलेली आहे. आणि कारण काय तर क्षुल्लक कारण आहे की गावामध्ये झाडे लावण्याचा प्रोग्राम ठेवला होता आणि ह्या कुटुंबाचं सैनिकाच्या नातेवाईकाचं लग्न असल्यामुळे हे लग्नाला गेले. फक्त विचारलं की तुम्ही झाडं लावायला का आला नाही आणि त्यामुळं तुम्हाला दंड केला जाईल, तुमचं नळ कनेक्शन पाणी बंद केलं जाईल, अशा अरेरावीची भाषा करून त्या सरपंचानं ह्या कुटुंबाला इतकी मारहाण केली. मी आत्ताच आज जाऊन माहिती घेतली, त्यांची वृद्ध आई तिला दिसत नाही, ती पंच्याहत्तर वर्षाची आहे, तिला पण असं मारलं की पूर्ण शरीर काळं निळं झालं आहे. त्यांची फॅमिली, एक मुलगा आहे तीन वर्षाचा, त्या फॅमिलीचा हात फ्रॅक्चर झाला आहे, त्यांच्या बंधूला डोक्यात मार लागला आहे. म्हणजे इतकी क्रूर अशी घटना आहे. आम्ही ही अतिशय निंदनीय बाब आहे. तुम्ही एका सैनिकाला इतकं जर जबरदस्त मारहाण करत असेल तर ही कायदा सुव्यवस्था बीडमध्ये राहिली नाही असं माझं मत आहे. मी आत्ता एस पी साहेबांची टाईम वेळ घेतलेला आहे आणि आता एस पी साहेबांची चर्चा करणार आहे. अगर या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय नाही मिळाला तर मी आपल्या माध्यमातून या जनतेला, पोलीस प्रशासनाला सर्वांना सांगू इच्छितो की फार मोठं तीव्र आंदोलन छेडलं जाईल. माझी विनंती आहे या ज जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार, जे ह्या तालुक्याचे आमदार आहेत संदीप भैया क्षीरसागर, ह्या सर्वांना माझी विनंती, या प्रकरणात लक्ष घ्या. प्रकरण फार गंभीर आहे आणि हा माजी सैनिकाचा विषय आहे, तरी त्यांना लवकरात लवकर कठोर प्रशासन शासन झालं पाहिजे आणि या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. अन्यथा मी त्रिदल सैनिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने मोठं आंदोलन करेल. धन्यवाद.
कायच्या सात आठ वाजता
किती लोक आले होते?
शंभर दोनशे माणूस होतं तिथं, काय एक होतं का? आणि सर्वांच्या हाताने कुऱ्हाडी आणि काठ्याच होत्या.
तुमच्या परिवारातले किती लोक जखमी आहेत?
आमच्या परिवारातले पाच जण आहेत.
तुम्हाला कशाने हाणलंय?
गज होता तसला लोखंडचा गज होता, त्या गजाने हाणले त्या सुनाला आणि मला. आणि त्या एकीला बी सहा सात काठ्या हाणल्यात थोरलीला, आणि तिला चार पाच हाणल्या आणि मला तीन हाणल्या. एक हिथं हाणली, काय असं हे करायला गेली ते असं केसाला धरलं ना असं भिंगिलं त्या कडून. मान दुखती काय करा.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.